वळूया पुढल्या बातमीकडे. आरोपी गौरव आहुजाला जामीन मंजूर झालाय. येरवड्यातील अश्लील कृत्याप्रकरणी हा जामीन मंजूर करण्यात आलाय. पुणे जिल्हा सत्र न्यायालयाकडून हा जामीन मंजूर करण्यात आलाय. गौरव आहुजा याला हा जामीन मंजूर करण्यात आलाय. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. रोहन, गौरव आहुजा या व्यक्तीनं केलेल्या गैरकृत्यासंदर्भात ही बातमी आहे आणि त्याला जामीन मंजूर झाल्याचं कळतंय. आपल्याकडे अधिक असलेली माहिती काय?
खरं तर साधारणतः महिनाभरापूर्वी गौरव आहुजा आणि त्याचा मित्र भाग्येश ओसवाल याने येरवड्यातील शास्त्रीनगर चौकामध्ये मद्यपान करून अश्लील कृत्य जे आहे ते केलेलं होतं आणि त्यानंतर त्याला पोलिसांनी मोठ्या परिश्रमाने पकडलं देखील होतं. आता मात्र जे आहे ते गौरव आहुजाची पोलीस कोठडी आणि न्यायालयीन कोठडी संपल्यानंतर गौरव आहुजाच्या जामिनावरती फाईल जी आहे ती केलेली होती वकिलांनी, तर त्याच्यावरती शिक्कामोर्तब जो आहे तो कोर्टाने केलेला पाहायला मिळतोय. कोर्टाने 50,000 रुपयांच्या जातमुचलक्यावरती जो आहे तो गौरव आहुजाला जामीन दिलेला आहे, परंतु दर आठवड्यातील सोमवारी जे आहे ते गौरव आहुजाला आता येरवडा पोलीस स्टेशन या ठिकाणी हजेरी लावायला जावं लागणार आहे.
जी जी
तसेच जामीन मंजूर झाल्यानंतर दुपारी त्याला घरी सोडणं अपेक्षित होतं, परंतु पुणे पोलिसांनी गौरवला जे आहे ते येरवडा पोलीस स्टेशनमध्ये अजून देखील ठेवलेलं आहे. त्याकडून अगदी सगळे लेखापंतोडा म्हणजे आणखी सगळी माहिती जी आहे ती लिहून घेतली जाते आणि इथून पुढच्या काळामध्ये गौरव आहुजाकडून अशा प्रकारची चुका जी आहेत त्या होऊ नये यासाठी त्याच्याकडून जी आहे ती सगळी खबरदारी म्हणून लिखापेडी केलेली आपल्याला पाहायला मिळते.
जी या संपूर्ण प्रकरणामध्ये अजून एक आरोपी आहे आणि या सगळ्या संदर्भात त्याच्यावर देखील कारवाई व्हावी अशाही पद्धतीची मागणी होती. त्या संदर्भात काही माहिती मिळते?
भाग्येश ओसवाल जो की त्याच्या शेजारी बसलेला होता, त्या भाग्येश ओसवालला मागील आठवड्यामध्येच जामीन जो आहे तो कोर्टाने मंजूर केलेला होता.
जी जी
कारण का भाग्येश ओसवालच्या वकिलांनी सांगितलेलं होतं की या सगळ्या गुन्ह्यामध्ये भाग्येश ओसवाल केवळ सीटवरती बसलेला आहे आणि गौरव आहुजाने अशा प्रकारचं कृत्य करताना समर्थन जे आहे ते भाग्येशने दिलेलं नव्हतं किंवा तो अशा प्रकारचं कृत्य करेल हे भाग्येश ओसवालला देखील माहीत नव्हतं.
जी
तो केवळ गाडीमध्ये बसलेला होता अशा प्रकारचं मत कोर्टामध्ये त्याच्या वकिलांनी मांडलेलं होतं आणि त्यानंतर भाग्येश ओसवालला काही दिवसानंतर जामीन देखील झालेला होता. त्यामुळे आता गौरव आहुजा आणि भाग्येश ओसवाल या दोघांना देखील या सगळ्या प्रकरणामध्ये जो आहे तो आता जामीन मिळालेला पाहायला मिळतोय.
जी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता.